विधानसभेचं पावसाळी अधिवेशन ही 27 जून पासून होणार आहे. अधिवेशन 13 जुलैपर्यंत चालणार आहे. पावसाळी अधिवेशन हे 27 जून पासून सुरू होणार आहे, तर ते 13 जुलैपर्यंत चालणार आहे. विधानसभेचं पावसाळी अधिवेशन हे 27 जून पासून सुरू होत आहे. 13 जुलैपर्यंत हे अधिवेशन सुरू असेल. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत माझे सहकारी श्रेयस पांडे. श्रेयस, पावसाळी अधिवेशन विधानसभेचं 27 जून पासून सुरुवात होते, या संदर्भात अधिक माहिती.
हे 13 दिवस चालणारं अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन आहे. 27 जून पासून याला सुरुवात होणार, तर 28 जूनला जो अर्थसंकल्प, अतिरिक्त अर्थसंकल्प आहे तो सादर केला जाणार आहे. कारण यावेळेला निवडणुका होत्या म्हणून ते हंगामी जे झालं होतं पहिलं सेशन आर्थिक, त्याच्यामध्ये जो अर्थसंकल्प होता तो काही महिन्यांसाठी सादर करण्यात आलेला होता. आता अतिरिक्त अर्थसंकल्प 28 जूनला या अधिवेशनात सादर केला जाणार. 13 दिवस हे अधिवेशन चालणार आहे. कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली, यामध्ये नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि इतर मान्यवर सुद्धा उपस्थित होते. त्यामध्ये या संदर्भात रूपरेषा आणि चर्चा करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता 13 दिवसामध्ये काय काय महत्वाचे निर्णय या पावसाळी अधिवेशनामध्ये होतात ते पाहावं लागणार आहे. आणि जे अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केलं जाणार आहे त्यामध्ये राज्याला यंदा काय मिळेल, कारण यंदा या अर्थसंकल्पानंतर आचारसंहिता राज्यामध्ये लागेल, विधानसभेची निवडणूक Maharashtra त होऊ घातलेली आहे, त्या अनुषंगाने देखील काही महत्वाचे निर्णय या अधिवेशनामध्ये आणि या अर्थसंकल्पाच्या दृष्टीने होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जी, अगदीच श्रेयस, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.